नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विहितगाव येथील श्री अण्णा गणपती मंदिरात झालेल्या दानपेटी फोडीच्या गुन्ह्याचा उलगडा गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 न केलाय. या प्रकरणी सागीर हसन खान वयवर्ष 27 राहणार विहितगाव आणि फ्रान्सिस उर्फ पप्पू लाजरस फासगे वयवर्ष 35 राहणार रोकडोबावाडी देवळाली गाव या दोघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 4398 रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. 24 सप्टेंबर रोजी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की साजिद आणि पप्पू हे दोघे विहितगावमधील वीटभट्टीजवळील एका शेडमध्ये लपून बसलेत आणि त्यांच्याजवळ मंदिरातून चोरी केलेले पैसे आहेत. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे आणि पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांच्या पथकानं सापळा रचला. पोलिसांनी घटनास्थळी धाड टाकून दोघांनाही ताब्यात घेतलंय. चौकशी दरम्यान त्यांनी मंदिरातील दानपेटी फोडून पैसे चोरल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या विरोधामध्ये उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक समाधान हिरे, पोलीस निरीक्षक अजय पगारे, बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे यांच्यासह पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, सुनील आहेर, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील, नितीन फुलमाळी आणि पोलीस अंमलदार प्रवीण वानखडे, संजय पोटिदी यांनी पार पाडली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर.